नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजपासून म्हणजे कालपासून सुरू झालेला आहे श्रावण महिना. तर आज मी बनवणार आहे बेड्याची भाजी. बेड्याची भाजी ही आमच्याकडे प्रत्येक सणाला बनवली जाते. तर चला मग पाहूया मी कशा प्रकारे बेड्याची भाजी बनवते ती. चला मग पाहूया, चला.
मम्मी, आज काय स्पेशल?
वालाची भाजी. श्रावण महिना सुरू होत आहे ना, आता आज बनवणार आहे वालाची भाजी. बेडा निसला ना. तर आज मी बनवणार आहे बेड्याची भाजी. तर बेडा मी निसून घेतलाय. तर चला मग बनवूया बेड्याची भाजी. आता मी सुरुवात करते आमच्याकडे श्रावण महिन्यात प्रत्येक सणाला बनवल्या जाणाऱ्या बेड्याच्या भाजीला. तर मी दाखवते त्यासाठी मी काय काय घेतले ते. हे घरचे मसाले, कांदा, मिरची, 4-5 लसणाच्या चेचून घ्यायचे आहेत आणि कढीपत्ता, वाटण आणि गुल भिजत ठेवला आहे. टॅमॅटोच्या ऐवजी मी घेते. मस्त बेडा होतो हे टाकलं का, थोडीशी चिंच आणि गुल. श्रावण महिन्यात बेडा बनवत असताना मी बेडासोबत घेते गेटीची पानं आणि डेखण आणि लाल पालेभाज्याचा डेखणा आणि पानं आणि शिरवला आणि घोसाला असला तरी मी घेते. तर चला मग आता बेड्याची भाजी बनवूया. चला. नेहमीप्रमाणे 2-3 पळ्या तेल. माझ्या जास्त घ्यायला लागतात, आपल्याला माहीतच आहे माझी पळी छोटी आहे. बस झालं. आता थोडा गरम झाला का, तर आता तेल गरम झालेलं आहे, त्यात मी थोडा हिंग टाकते, अर्धा चमच जिरा मोहरी, जिरा, कढीपत्ता, कांदा परतून घेते गोल्डन होस्तवर. कांद्याला गोल्डन कलर येस्तवर चांगला कांदा मारून घ्यायचा मीडियम गॅसवर. आता पण धरतो थांब थोडा. आता मिरची थोडा शिजल्यावर कांदा आता गोल्डन ब्राऊन असतोवर नंतर आपण मसाला टाकू. त्यात वाटण टाकायचं आहे, मसाला टाकायचा आहे. कांदा चांगला मारून घेतला ना तर मस्त होते भाजी. थोडासा 3-4 पाकळ्या लसूण, 4-5 असतील मला, 4-5 पाकळ्या लसूण आता चांगला मारून झाला. आता गोल्डन ब्राऊन कलर येऊ दे थोडा. आता भाजी जरा जास्त आहे म्हणून 1.5 चमचा मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर रंग येण्यासाठी, पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा गरम मसाला आणि भाजीचा मसाला आहे अर्धा चमचा. मसाला पण ज्याप्रमाणे कांदा मारून घेतला त्याप्रमाणे मसाला पण चांगला मारून घ्यायचा. असा. आणि आता थोडा वाटण टाकायचा, सुका वाटण.
सुका वाटण म्हणजे सुक्या खोबऱ्याचं वाटण. एक दिवस मी सुका वाटण आणि ओला वाटण्याची पण रेसिपी दाखवेन तुम्हाला कधीतरी. आता वास सुटला म्हणजे मस्त शिजलेला आहे. तर आता आपण टाकूया त्याच्यात थोडा पाणी आणि नंतर मी बेरडा टाकते त्यात. गॅस थोडा स्लो करायचा. मस्त दोन ठेवलेल्या आहे म्हणजे मी.
मम्मा, रस्सा रस्सा टाईप बनव ना.
अरे आत्ता नाही, तो नंतर पाणी ठेवायला लागतो, मग नंतर बनवायला लागतो. आता मी मसाला तयार करते.
नाही तर मला रस्सा पाहिजे.
थोडा अर्धा शिजला ना का नंतर पाणी टाकायचं, गरम ठेवायचं याच्यावर पाणी. आता भाज्या टाकून घेऊ द्यात मला. जरा अर्धा शिजल्या भाज्या का मग पाणी टाकायचं. आता बिरड्यात मी टाकणार आहे आलूची टेटी. टेटीची पानं आहेत, टेटी आहेत आणि पानं तिकडं आहेत. पानं आपण नंतर टाकू आलूची. आता डेटी टाकते आणि लाल भाज्याची देखणं ती पण चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. साफ केलेली आहेत मी आणि धुतलेली पण आहेत, पण परत एकदा धुवून घेते. शिरवळा, घोसाली पण टाकू शकतो आपण. घोसाली आवना भेटली नाही, मार्केटला जायला लागलं असतं. अजून लाल भाज्याची पानं आणि आलूची पानं ही टाकली ना, बिरड्याला मस्त चव येते. अजून केवला पण टाकतात, मी विसरलो सांगायला आणायला. एक चम्मच मीठ चवीपुरते. चांगला हलवून घ्यायचा मसाला, नंतर हलवतो नंतर शिजला ना का तुटतं बीड ना, आधीच हलवून घ्यायचा. आता पाणी ठेवते त्याच्यावर, झाकण ठेवून नाही जमणार, पाणी ठेवायला लागणार. हा झाकण ठेवतो, नंतर दुसरा ठेवून शिजायला. शिजूनच. चल आता आपण थोड्या वेळात येऊ. भाजी लागायला नको ना म्हणून सारखी हलवून घ्यायला लागतं. अजून शिजली नाही, थोडी शिजवतो नाही, नुसतं वास सुटलाय तरी. बबड्याला थोडी ओली पाहिजे भाजी म्हणून थोडं पाणी टाकतोय. तो बोलला सुकी नको बनवू मम्मी, गरम गरमच पाणी टाकायचं आहे. त्यासाठी मी याच्यावर पाणी ठेवलं आहे, म्हणजे दुसरा गरम पाणी करायला नको आणि वाफ पण नाही जात ना त्याच्यामुळे. चला आता आपण बसूया. तर स्वरूपा शाळेतून आली, तिने आताच हातपाय धुतले, दिवाबत्ती केली ना ग स्वरूपा?
हा.
तर आता ती TV बघायला बसले, नंतर अभ्यास करायला बसणार आहे.
स्वरूपा मला घरातल्या कामात नेहमी वेळ भेटेल तसं मदत करत असते. माझी मुलं गुणाची आहेत एकदम, मला कधी पण कामात मदत करत असतात. ओमकार पण मला कामात मदत करतो, स्वरूपा पण मला कामात मदत करतो. आज भांडी घासायला मदत करशील ना ग? Thank you. गुळाचं आणि चिंचेचं पाणी बनवलं आहे ना, तो आता भिजलाय चांगला. आता लास्टला शिजली भाजी ना, थोडीशी शिजवायची अजून, शिजल्यावर टाकायची लास्टला.
मला तर लय भूक लागली.
असं आत्ता वाजले आणि एवढ्या लवकर भूक लागली. बघ किती वाजले.
तरी
पाणी टाकू ना.
हा, अरे हॅलो.
रस्स्याचा बनवायला सटकला ये ना, चिंच असतात ना सटकतात. ही चिंच अशी काढून घ्यायची, ही नाही टाकायची, पाणीच टाकायचं.
हम्म.
मस्त भाजीचा वास सुटलाय ना.
हम्म.
आता थोड्या वेळात वाफेवर शिजवली का भाजी झाली.
झाले.
आता ताट बाजूला काढतो. भाजी झाली. झालं, थोडीशी शिजवायची, थोडी फास्ट करू. फास्ट जास्त नको घेऊ, तू छोटी छोटीच असतंय ना. स्वरूपा मला वेळ भेटेल तेव्हा भांडी घासायला मदत करत असते. <laughs> छोटी छोटी भांडी घासायची मी तिला सवय लावली. बाकीची मोठी भांडी मी नंतर घासेल, म्हणजे जेवण झाल्यावर.
मम्मा, तुम्ही बनवलेला बिड्डा मला खूप आवडतं.
Thank you.
मी जेवू?
झाली, हां जेवू शकता आता. झाली बीरड्याची भाजी. आता आपण जेवणासाठी बीरड्याची भाजी तयार आहे. चला
चला.
तर चला मग जेवायला घेऊया. माझी बीरड्याची भाजी तयार आहे. चला. स्वरूपा कशी झाली बीरड्याची भाजी? स्वरूपाला माझ्या बीरड्याची भाजी खूप आवडते ना स्वरूपा, कधी पण ती बोलत असते बीरड्याची भाजी बनव म्हणून. माझ्या सगळ्याच रेसिपी स्वरूपाला आवडतात ना स्वरूपा. चल ओमकार, कसा झालाय बेडा?
मस्त.
आता मी पण जेवून घेते.
हम्म.
श्रावणात बेड्याला चव लागतं म्हणून जास्त बनवतात. प्रत्येक सणाला आपण बेड्याची भाजी बनवतो. देवाला पण आवडते बेड्याची भाजी, वरण भात, वडी, मोदक, खीर. आता सणाला, प्रत्येक सणाला बनवू आपण. काय?
मग भारी आहे.
खरोखर सांग, चांगला आलाय ना?
हा.
माझा बेडा मस्तच होतो, मला माहिती आहे.
फिनिश.
ज्या डिश माझ्या चांगल्या ना होत ना, ते मी बनवतच नाही.
फिनिश.
ज्या चांगल्या होतात तेच मी बनवायला घेतो व्हिडिओ. मस्त आली बेड्याची भाजी. स्वरूपाने काय रस्साच ठेवला नाही, सगळा घेऊन घेऊन खाल्ला रस्सा, पण तरी मस्त आले.
मस्त लागत होता रस्सा, मला आवडला.
मस्त आलं. सगळं संपवलं तुम्ही रस्सा.
माझ्या बुकवर तुम्ही हात ठेवले, मला अभ्यास करायचे.
तरी मी रस्सा जास्त बनवलेला.
सर गाईज, आता मी अभ्यास करत आहे.
आता जेवल्यावर आउटरो करूया.
मॅथमॅटिक्स.
हा, अभ्यासाला बस चल. परीक्षा चालू होती का?
रिमोट नाही ठेवली मी टीव्हीला.
तर आम्ही आज बनवलेली बिरड्याची भाजी. तर आम्ही प्रत्येक सणाला बिरड्याची भाजी बनवत असतो. तर तुम्हाला आवडली ना बिरड्याची भाजी?
हो.
मस्तच झालेली बिरड्याची भाजी. तुम्ही नक्की करून पहा माझी बिरड्याची भाजी मी कशा प्रकारे केलेली आहे ती. खरोखरच खूपच मस्त होते बिरड्याची भाजी. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझे चॅनल नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night, see you again.
Bye.
<laughs> Thanks for watching.